आज संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं आयुर्वेदिक दवाखानासमोर सार्वजनिक शौचालय गणेशवाडी पंचवटी इथं धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या फोटोंवर प्रतिकात्मक मूत्रविसर्जन आंदोलन करण्यात आलं. आंदोलनावेळी शौचालय तसंच मूत्रालयामध्ये धनंजय मुंडे तसंच वाल्मिक कराड याचे पोस्टर्स लावून मूत्रालयात ये जा करणाऱ्या लोकांनी मूत्रविसर्जन करून तीव्र निषेध नोंदवला. मस्साजोग बीड येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमध्ये धनंजय मुंडेला सह आरोपी करा, इतक्या निष्ठुरपणे वेदनादायी मारहाण करून सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे हाल केले. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी कोणालाही पाठीशी न घालता धनंजय मुंडे याच्यावर सह आरोपी करून कठोर कारवाई करून पीडित देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा या मागणीकरता प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्र शासन धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या विरोधात आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आलं. आंदोलनावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामन नाना वाघ, नितीन रोठे पाटील, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, सचिव अनिल आहेर, उपजिल्हा प्रमुख विकी गायधनी, उपजिल्हा प्रमुख बळी घडवंजे, नितीन काळे, निलेश गायकवाड, राकेश जगताप, प्रेम भालेराव, वैभव पवार, अक्षय आठवले, महेंद्र बेहेरे, गणेश पाटील, संतोष बोके, लकी बावस्कर, रवी नन्नावरे, सागर पाटील आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.